हाय, जय श्रीराम. तर आज आपण बनवणार आहोत आजचा swayampak दाणे म्हणजे तुरीचे दाणे जे आता निघले आहे तुरी आणि पोळी भात. तर छान बढियापैकी बनवूया आणि मस्त ताट हे करून छान सजवूया. तर चालू करूया, ठीक आहे. तर मी आधीच तुरीचे दाणे हे बघा छान उकडून ठेवले आहे. म्हणजे याला थोडंसं कसं उकडलं की लवकर म्हणजे शिजून म्हणजे भाजी तयार होते, नाहीतर असे रटपणा असते याच्यामध्ये. म्हणून थोडंसं गरम पाण्याने मी उकडलं आहे, तर छान शिजून आहे ते. आता पहिलं आधी भात मांडूया. तर छान दोन पाण्याने धुवून टाकला आहे मी तांदूळ. आता गॅस लावूया. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि मीठ टाकूया आता. तर इकडे भात लावला आहे. आता आपण इकडे डायरेक्ट भाजी करून घेऊया छान. थोडीशी या दाण्यामध्ये हल म्हणजे थोडीशी मेथी टाकते मी. आता निघत आहे मेथी. तर मेथी निघली आहे. थोडीशी याचा टेस्ट वेगळा बदलून जाईल मग. तर मी तोडून नाही ठेवली आहे. तर आता डायरेक्ट याच्यामध्ये वाट्यामध्ये डायरेक्ट कापूनच टाकते.
थोडीशी माती दिसत आहे याच्यामध्ये, म्हणून मोठं भांडं घेतलं छान धुवायला. तर डायरेक्ट कापून टाकते. तर छान अशी कोवळी कोवळी आहे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी खूप म्हणजे दोन तीनदा बनवली आहे म्हणून अशीच ठेवली आहे. म्हणजे कोणतीही जर आपण भाजी केलं त्याच्यामध्ये ना थोडीशी मेथीची भाजी टाकलं तर ती वेगळीच म्हणजे टेस्ट लागत असते. तर म्हणून मी अशीच ठेवली आहे, म्हणून तोडून नाही ठेवली आहे की कोणत्याही आपल्या भाजीमध्ये टाकलं, जसं वांग्याच्या पण भाजीमध्ये छान लागते आणि कोणत्या पण आलूच्या पण भाजीमध्ये मेथी असं आहे की कोणत्याही म्हणजे भाजीमध्ये हे होऊन जाते. बेसनमध्ये पण आपण छान करू शकतो मेथी बेसन म्हणून. तर इतकं म्हणजे छान खूप वेगळी टेस्ट लागत असते, म्हणून मेथी टाकत आहे थोडंसं. तर हे झाली आहे कापून, थोडीशीच टाकत आहे. तर छान धुवून टाकूया पाण्याने याला, म्हणजे पाणी टाकून ठेवूया खाली, मग माती काढून टाकू. तर फोडणीला कांदा कापूया छान. कांदा, थोडीशी एक दोन मिरची स्वादनुसार आणि तिखट.
आता ना हिवाळी हिवाळ्याची ना तुरीच्या शेंगा निघत असतात. तर नाही का तुरीच्या शेंगा ते पण जे दाणे आहेत तुरीचे शेंगाचे आपण उकडून खाऊ शकतो किंवा भाजी जसं सोडे वांगी म्हणते ते पण करू शकतो, असं मसाला भात करू शकतो. खूप सारं म्हणजे त्याची व्हेरायटी आहे, तर आपण करू शकतो. तर आणि मेथीच्या भाजीत जसं मी सांगितलं मेथीच्या भाजीत टाकू शकतो. आता हरभऱ्याची भाजी निघते त्याच्यामध्ये पण आपण छान असं खूप छान लागते, तर आपण ते करू शकतो. तर मिरची घेते दोन तीन आणि टमाटर घेते एक. मिरची नाही टाकत असती पण आता थोडीशी मेथीची भाजी टाकत आहे ना, त्याच्याने कसं मिरची टाकावं लागत आहे. तर फोडणी देऊया आपण, कारण की दाणे तयारच आहे. तेल टाकूया. तर हे मेथी आहे ना छान नाही का धुतली आहे, तर थोडंसं पाणी याला पाणी याचं निघून जायसाठी याच्यामध्ये काढत आहे गाळणीमध्ये.
तर छान मेथी थोडीशी माती होती म्हणून छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकली आणि आता ही याचं पाणी थोडंसं निघून जाईल. तर छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकली आहे. तेल झालं आहे आपलं, कांदे टाकूया. तोपर्यंत मिरची कापून टाकूया, कांदे होत आहेत. तर कांदे झाले आहे. थोडंसं जिरं लसण पेस्ट. तर मी मागे सांगितलं, मी छान करून ठेवते डब्यामध्ये, म्हणजे दररोजच्या भाजीला आपला होते मसाला. तरी हो होत आहे. तर झाला आहे, मिरची टाकूया आणि टमाटर कापून टाकूया. टमाटर मी छोटे छोटे दोन घेतले आहेत, कारण की एकच टाकला आता. मेथीची भाजी आहे ना, तर ती कधी कसं कडवट पण राहू शकते, काही आपल्याला माहीत नाही. तर टमाटर टाकले की त्याचा कडपट कडवटपणा थोडासा निघून जातो, त्याच्यामुळे टमाटर टाकूया.
हळद, मीठ, तिखट. मीठ टाका जरा याच्यात. झालं आहे सगळं शिजून. टमाटर, मीठ, ते तिखट वगैरे छान शिजलं आहे. आता टाकूया आधी मेथी. थोडीशी मेथी चिमली की मग दाणे सोडायला होते. तर मेथी होत आहे. थोडीशी किंचित चिमली की त्याच्यामध्ये दाणे सोडून देऊ. त्याला दहा मिनटं फक्त की होऊन जाते भाजी. तर इकडे भाताचं पण झालं आहे. थोडं किंचित पाणी टाकायचं आहे आणि झाकून देऊ. तर भाताला तव्यावर ठेवून देऊ. ठीक आहे.
तर ही झाली आहे. तर आता दाणेही करूनच आहे छान, बघा छान शिजले आहे, छान शिजून अशी म्हणजे बारीक होत आहे आणि टाकून घेऊया आता. तर ही भाजी ना जे आपण करत आहोत दाणे सोडे, याला सोडे म्हण सोडे आणि मेथी मेथी सोडे, तर ही भाजी ना खूप टेस्टी पण असते आणि कसं डब्यावर पण ना की काय खूप छान वाटते. आपण सुकी म्हणजे नाही का, तर खूप छान वाटते डब्यावर वगैरे न्यायला, काहीतरी वेगळी टेस्ट. हर टाईम तर नाही मिळत तुरीच्या शेंगा. तर याचं उसळ पण खूप खूप छान म्हणजे लागत असते. छान याला फिरवून घेऊया, म्हणजे मेथी आणि दाणे मिक्स झाले पाहिजे, कारण की हे सुकी बनवायची आहे, तर म्हणून याच्यामध्ये पाणी वगैरे नाही टाकणार. तसंच तेलामध्येच थोडंसं थोडंसं झाकून ठेवलं की होऊन जाते. तर आता भात पण होत आहे, भाजी पण होत आहे. आता आपण कणिक भिजवून घेऊया छान. तर मी कणिक घेतली आहे मळाला, तर याला मळून छान मळूया. तर झालीच आहे कणिक छान मळून.
तर झाली आहे म्हणून कणिक. आणि थोडंसं हलकंसं तेल टाकूया, कारण की मऊ आली पाहिजे कणिक म्हणून. तर छान मळली आहे, साईडला ठेवूया. आणि भात झाला की पाहून घेऊया. आधी हात धुवून घेते. आधी आधी भाजीला पाहून घेऊया. झाली आहे, भात पण झाला आहे, बंद करते गॅस. आणि भाजी पण झाली आहे. तर भाजीमध्ये सांबार सोडते. तर छान कोवडा कोवडा सांबार छान धुवून टाकला आहे स्वच्छ. आता याला कापून भात पण झाला आहे, भाजी पण झाली आहे. आता पटकन पोळ्या टाकून देते. हे आहे मेथी सोडे. तर झाली आहे भाजी. आता हिला साईडला ठेवून देते उतरवून.
आणि पोळ्या करूया. तर छान तवा गरम झाला आहे आणि आता पोळ्या करूया. छान पोळी झाली आहे. दुसरी करूया. तर पोळी झाली आहे, दुसरी करूया. तर पोळ्या पण झाल्या आहे. आता छान आपण ताट सजवून घेऊया.
तर बघा छान सजवलं आहे मस्त. पोळी आहे, भात आहे, पोळी आहे, भात आहे, भाजी आहे दाण्याची. इतकं छान लागते ना पोळीसोबत वगैरे, आणि गरम गरम तर पुन्हा छानच लागते. तर खूप छान झालं आहे आणि तुम्ही पण बनवू शकता आणि खूपच छान म्हणजे जेवण होऊ शकते आपलं असं भात पोळी भाजी. तर ठीक आहे, जय श्रीराम.